राज्यामध्ये आमच्या सरकारने उत्साहाने साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि तोच कार्यक्रम आज जिल्हा परिषदेमध्ये होता आम्ही सगळेजण त्याला उपस्थित होतो आता आज आम्ही जिल्हा परिषदेमध्ये संकेतस्थळ हे एन आय सीच्या प्लॅटफॉर्मवर तयार करण्यात आलेलं आहे आणि ते आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांच्यासाठी ग्रामस्थांच्यासाठी आपण आज ओपन केलेलं आहे त्यांना सुलभ वापरण्याच्याकरता उपलब्ध करून दिलेलं आहे आपल्याला सगळ्यांना कर माहिती आहे अलीकडच्या काळामध्ये आय आयचा ए आयचा वापर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कृत्रिम बुद्धिमत्ता मोठ्या प्रमाणावर सगळ्या जगामध्ये चाललेला आहे आपला भारत देश पण त्याच्यात मागं नाही भारतात देशांनी पण त्यात पुढाकार घेतला आहे आपल्या महाराष्ट्राने पण घेतला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही इथं इंटेलिजन्स इंटेल इंटेलिजंट वर्क्स मॅनेजमेंट सिस्टम यामध्ये जिल्हा परिषदेमार्फत करण्यात येणाऱ्या जे काही बांधकाम का आहेत बऱ्याचदा आमच्याकडे तक्रारी करतात आपण बातमीदार आहात आपण पत्रकार आहात आपल्यालाही माहिती आहे की कधी कधी चुकीचं गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळे ह्या बांधकामाची माहिती एकाच डॅशबोर्डवर उपलब्ध झाली तर त्याचा फायदा सगळ्यांनाच होतो आणि त्यामधून ई अंदाजपत्रक ई मोजमाप ई वर्क ऑर्डर ई बिलिंग अशा प्रकारची सोय त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे त्याच्यावर कधी कधी काम करून देखील कारण नसताना बिलं थांबायची ती आता तिथं तर थांबणार नाहीत ही संचित प्रणालीमध्ये आपल्या पुणे जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणारं सेवानिवृत्ती देण्याचं जी सोय आहे खूप सक तक्रारी असतात की बाबा ते सेवानिवृत्त होतात आणि नंतर सेवानिवृत्त झाल्यावर दोन तीन महिने चार महिने पाच महिने हेल्पाटे घालावे लागतात तो सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी ज्याच्याबरोबर काम केलेलं असतं ते पण त्याला इतकं काही आपलेपणाची का वागणूक देत नाही असा अनुभव काहींना आलेला आहे आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की बाबा तीस जूनला तो सेवानिवृत्त होणार आहे तो एकतीस मैला सेवा सेवानिवृत्त होणार आहे तारखा तर अठ्ठावन्न वर्षाच्या असतातच आपल्याकडं साठ वर्षावाल्यांच्या पण असतात आणि अठ्ठावन्न वर्षाच्या रिटायर होणाऱ्यावाल्यांच्या पण तारखा असतात सेवानिवृत्तीच्या आणि त्यांच्याबरोबर त्यांचा भविष्य निर्वाह निधी अनामत लेखांकन आणि परतावा प्रणाली वैद्यकीय प्रतिपूर्ती व्यवस्थापन प्रणाली आणि गट विमा योजना यांची देखील सोय यामध्ये करण्यात आम्ही करण्याचा निर्णय पुणे जिल्हा परिषदेच्या सीईओ आणि त्यांच्या सगळ्या टीमनी घेतला त्याची पण आज मी उद्घाटन केलं आता इथून पुढं आपल्या पुणे जिल्हा परिषदेमध्ये दे रिटायर ज्या दिवशी होईल त्याच दिवशी त्याला त्याचे सगळे पैसे मिळतील एखादा दिवस पुढं परंतु त्या साधारण त्याच दिवशी द्यायचा ह्याच्यामध्ये आम्ही नियोजन केलेलं ग्राम आहे ग्रामपंचायतीची डिजिटल झेप यामध्ये ग्रामपंचायतीमधील मालमत्ताधारकांना क्यू क्यू आर कोडद्वारे ग्रामपंचायत कर भरण्याची सोय केलेली आहे काय काही का आमचे कर्मचारी काही व्यव लोकं व्यवसायाच्या वगैरेच्या निमित्तानं नोकरीच्या निमित्तानं बाहेर असतात आणि त्यांना त्यांच्या गावाडकरचा कर, कर भरणं सोपं जावं म्हणून ही व्यवस्था केलेली आहे तो मुंबईत असो पुण्यात असो आणि गावाकडच्या त्याच्या घराचा कर त्याला भरायचा आहे त्यावेळेस त्या क्यू आर कोडच्याद्वारे तो त्याच्या मूळ जे गाव आहे जे मूळ ग्रामपंचायत आहे तिथं त्याचं घर आहे त्याचा कर तो भरू शकणार आहे त्याचबरोबर जिल्हा परिषदेमध्ये व्हॉट्सॲप चॅटबोर्ड तयार करण्यात आलेला आहे आणि त्यात नागरिकांना जिल्हा परिषदेमध्ये आणि जिल्हा परिषदेचे उपक्रम जिल्हा परिषदेच्या बाबतची पण माहिती आणि जिल्हा परिषदेच्या उपक्रमाबद्दलची माहिती योजनांची याबद्दल तात्काळ माहिती उपलब्ध करून देण्याच्याकरता आपण व्हॉट्सॲप चॅटबोर्ड तयार केलेला आहे त्याचबरोबर फील्ड व्हिजिट ॲप यामध्ये जिल्हा परिषदेचे आमचे अधिकारी आणि तालुका स्तरावरील स्थानिक पातळीवर दिलेल्या भेटी आता इथं सी ओ जिल्हा परिषद गजानन पाटलांनी दर आठवड्याला त्या त्या अधिकाऱ्यांनी दोन ठिकाणी तरी भेटी दोन दिवस आ, भेटी द्यायच्या अशा पद्धतीचं एक आदेश काढलेला आहे आणि तो जिल्हा परिषदेला भेटी द्यायला दे जाईल व्हिजिट करायला जाईल त्यावेळेस त्यांनी स्थानिक पातळीवर दिलेल्या भेटीची माहिती एकाच ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि त्या कामामध्ये सुधारणा म्हणजे खरोखरीच तो जातो आहे काय त्यांनी त्या व्हिजिट केली त्याचेही फोटो वगैरे त्याच्यातनं सगळे येणार आहे आणि आमच्या अधिकाऱ्यांच्या व्हिजिट वेगवेगळ्या भागात तेरा तालुक्यामध्ये वाढणार आहे आणि त्याचा फायदा कामाचा दर्जा करता देखील होणार आहे अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीसाठी देखील सखी सहेली ॲप ही आपण तयार केलेली आहे ती पण त्याचाही उद्घाटन आज मी इथं केलेलं आहे त्याचाही फायदा माझ्या लाडक्या बहिणींना निश्चितपणे होणार आहे जिल्हा परिष पुणे जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात आहे किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकार शासनाचे जे बांधकाम शिक्षण आरोग्य विभागाच्या विविध योजना जसं की आता घरकुल गर्कूल। घरकुला तुम्हाला माहिती आहे सिंग चव्हाण साहेबांनी आपल्याला तीन कोटीमधली देशातली तीस लाख घरं आपल्या महाराष्ट्राला देण्याचा निर्णय घेतला आणि तशा प्रकारचं पत्रक पण दिलं ला वीस लाख घरांचं काम पण सुरू आहे तर ते घरकुल योजना जलजीवन मिशन प्रगतिशील ड्रोन शेती लखपती दिदी सामुदायिक बायोगॅस याचा मी आज आढावा घेतला आणि त्यांना सांगितलं की हे घेत असताना साधारण आपले ग्रामीण भागात दहा विधानसभा मतदारसंघ आहे त्या दहाही विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जर दहा देणार असाल तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघात एक एक द्या दोन दे वीस देणार असेल तर दोन दोन द्या अशा पद्धतीनं सगळीकडं समतोल विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री या त्यांनी मी पण तशा सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि ह्याचा फायदा केंद्राच्या आणि राज्याच्या योजनांचा आमच्या बंधू भगिनींना चांगल्या प्रकारे होणार आहे जिल्हा नियोजन समितीमार्फत राबवण्यात येणारे मॉडेल स्कूल आणि मॉडेल प्राथमिक आरोग्य केंद्र ह्या मोठा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यातल्याच वेगवेगळ्या जिल्ह्यात हातामध्ये घेतला जातो आहे तर हा कार्यक्रम डुडी आत्ता कलेक्टर आहेत त्यांनी सांगली जिल्ह्यात चांगला राबवला होता नंतर त्यांनी सातारा जिल्ह्यात राबवला होता आता ते पुणे जिल्ह्यात आलेले आहेत आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे आणि जिल्हाधिकारी त्या दोघांना सांगितलं की ह्या करता मी डी पी डी सीमधनं काही निधी द्यायला तयार आहे मी माझ्या डी पी डी सीच्या लोकप्रतिनिधींना पण त्याच्यात विश्वासात घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊन चांगल्या पद्धतीनं आपण मॉडेल स्कूल आणि मॉडेल प्राथमिक केंद्र हे ह्याचा कार्यक्रम राबवतोय त्याचाही आढावा मी घेतला आणि ह्या सगळ्या गोष्टी आज इथं घडलेल्या आहेत सी एस आरमधनं देखील काही कार्य आता जिल्हा परिषदेचा एक सी एस आरचा सा कार्यक्रम आहे तो किती वाजता संध्याकाळी पाच वाजता पाच वाजता तो विभागीय कार्यालयामध्ये आहे त्याच्यामध्ये देखील आमचे गजानन पाटील यांनी पुढाकार घेतला आहे अशा प्रकारे त्यांना आता इथली मुख्य कार्यकारी अधिकारी जबाबदारी दिल्यानंतर ज्या अपेक्षेने मी ती जबाबदारी त्यांच्यावर दिली सरकारने दिली मुख्यमंत्र्यांनी दिली त्या पद्धतीनं त्यांचं कामकाज चाललेलं आहे आपल्याला पण जर बारकाईनं बघितलं तर दिस बदल दिसलेला असेल आणि त्या पद्धतीनं तुम्ही ते शोधा की बदल दिसतोय काही दिसतोय बाकीचं कुठलं तरी शोधत बसू नका त्याच्या माझे आज माझं होते सरदार जे तुगा त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीनं होणार आहेत आणि अजूनही ह्याच्यात आमच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये फिरत असताना अनुभव त्याही बाबीचा घेऊन आणि काही कामं असतात ती पण लवकरात लवकर आज समजा उदाहरणार्थ अंगणवाडीला अकरा लाख रुपये दिले जातात पण अंगणवाडी पंधरा लाखाशिवाय होत नाही मी आजच्या आज अनुप कुमार यादवांना फोन करून सांगितलं महिला बालविकासच्या सचिवांना तुम्ही प्रस्ताव तयार करा तो प्रस्ताव ए सी एस फायनान्स ओपी गुप्तांना पाठवा ओपींना पण सांगितलं तो प्रस्ताव आलेला त्याला मान्यता द्या कारण जर चांगली अंगणवाडी बांधायला पंधरा लाख रुपये लागतात आणि आम्ही अकरा लाख रुपये दिले ते मग तो दर्जा चांगला राहतो अशा ज्या काही गोष्टी आढावा घेताना लक्षात येतात त्याच्यात ताबडतोब अंमलबजावणी करणं हे आम्हा लोकांचं काम आहे त्याच्यावर तेही ते आम्ही केलं आणि गज गणेश नाईक साहेब आपले वन विभागाचे मंत्री आहेत तुम्ही काल माझं भाषण ऐकलं असेल प्रेस ऐकली असेल त्याच्यात मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर आम्ही निर्णय घेतला आहे कालच पर्यावरण जागतिक पर्यावरण दिन होता झाडं मोठ्या हो प्रमाणात लागली पाहिजे ऑक्सिजन वाढला पाहिजे सीओ टू कमी झाला पाहिजे आता हे प्रदूषण कमी झालं पाहिजे हे सगळं करण्याच्याकरता पुढच्या वर्षीपासून आम्ही पंचवीस कोटी वृक्षारोपण दरवर्षी करायचा कार्यक्रम हातामध्ये घेतो आहे यंदा आमच्याकडे तेवढी रोपाची उपलब्धता नसल्यामुळं यंदा आम्ही दहा कोटीच घेतलेला आहे मात्र यंदा आम्ही आता पुढच्या वर्षी रोपांची उपलब्धता मला तर मुख्यमंत्री काल म्हणले ते आज गडचिरोली जिल्ह्यात आहे ते म्हणले गडचिरोली जिल्ह्यामध्ये मी एक कोटी झाडं लावायचा कार्यक्रम हातामध्ये घेणार आहे अशा पद्धतीनं राहिलेल्या म्हणजे एकंदरीत पाच वर्षामध्ये एक पहिल्या वर्षी दहा कोटी आणि नंतर पंचवीस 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 कोटी असा साधारण शंभर कोटी एकशे दहा कोटीचा कार्यक्रम आम्ही ह्या पाच वर्षात राबवायचं ठरवलेलं आहे आमचे सुधीर मुनगंटीवार साहेब असताना पण त्यांनी अशाच पद्धतीचा काही कोटी झाडं लावायचा प्र कार्यक्रम एकदा तेहतीस कोटी एकदा पन्नास कोटी असा तो राबवलेला होता ह्या पद्धतीनं आम्ही त्या बाबतीत पुढे जातो आहे आणि फॉरेस्टच्या जमिनी काही बॅरेन लँड आहेत तिथं काही झाडंच येऊ शकत नाही पाणी नसल्यामुळं त्याकरता आपण ती जमीन सोलर पॅनल उभ्या करता द्यावी असे माझं आणि ग गणेश नाईकसाहेबांचं बोलणं झालं तर ते म्हणले की हरकत नाही त्याच्यातून अपारंपरिक ऊर्जा आपल्याला मिळेल आणि जमीन तशीच पडून पेक्षा वापरात पडली त्याच्या त्याहीबद्दलचं ते आता निर्णय घेतात त्याची पण अंमलबजावणी होईल तसंच सकाळी मी शिक्षण आयुक्त आणि शिक्षण संचालक त्यांना बोलून घेतलं होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणावर दहावीचा निकाल लागलेला आहे जवळपास चौदा लाख विद्यार्थी विद्यार्थिनींना ॲडमिशनचा प्रश्न प्रवेशाचा आहे त्याच्यातल्या सात चौदा का पंधरा लाख मला वाटतं त्याच्यातले जवळपास तेरा लाखच्या मुला मुलींच्या ॲडमिशन होत आलेले आहेत त्याच्यात अजून ऑनलाईनने केल्यामुळं कधी कधी कुठं ग्रामीण भागात अडचणी येते म्हणून दादाजी भुसे माझं बोलणं पण झालं तर त्याच्यात काही बाबतीमध्ये आपल्याला कसा मार्ग काढायचा तर दादाजी म्हणले की आता मी आत्ता मालेगाव नाशिक परिसरात आहे तुम्ही म्हणताय तसं मंत्रालयामध्ये गेल्यानंतर मी पण संबंधितांशी चर्चा करून पालकांचं विद्यार्थी विद्यार्थिनींचं नुकसान होणार नाही त्याबद्दलची पण काळजी आमचं महायुतीचं सरकार आमचा शिक्षण विभाग त्या बाबतीमध्ये घेईल आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्टेटमेंट केलेलं तुझ्या ऐकण्यात आलं नाही का एक मिनिट राज्याच्या प्रमुख ज्यावेळेस स्टेटमेंट करतात ते अंतिम उत्तर त्या बाबतीतलं असतं कारण नसताना काही काही जण त्याची चर्चा चुकीच्या पद्धतीनं करतात आम्ही प्रचंड बहुमता मी जनतेने आम्हाला निवडून दिलेले आहे ह्या कुठल्या घटकावर अन्याय करता नाही न्याय देण्याच्याकरता उलट यंदाच्या अर्थसंकल्पात मी तुम्हाला आकडेवारीनं सिद्ध करून दि की गेल्या वर्षी माझ्या सामाजिक न्याय विभागाला आणि आमच्या आदिवासी विकास विभागाला जो काही निधी दिलेला होता त्याच्यात एकोणचाळीस ते एक्केचाळीस टक्के आपण वाढ केली आणि अधिकचा निधी तिथं दिलेला आहे त्या संदर्भात माझं एवढंच आव्हान मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे दर आठवड्याला आपण मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट घेत असतो मुख्यमंत्री सगळे हजर असतात हे जे काही प्रश्न असतात हे जर त्या व्यासपीठावर उपलब्ध केले तर ते प्रश्न मग तिथं एकनाथराव शिंदे असतात स्वतः प्रमुख दविन रायजे असतात अजित पवार असतात ज्यांना प्रश्न उपस्थित करायचे ते पण सगळे तिथं असतात तर कारण नसताना समज गैरसमज होणार नाही काही जण बोलून जातात परंतु त्याच्यात हे निर्णय होतात हे पूर्ण मंत्रिमंडळ घेत असतं त्याला मंत्रिमंडळाची मान्यता असती त्याला विधिमंडळाची मान्यता असती त्याला दोन्ही सभागृहाची म्हणजे विधानसभा विधानपरिषद अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात त्याच्यामुळे कधी आम्ही आज ज्यावेळेस शिवराज्याभिषेकाचा दिवस साजरा करतोय त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं त्यावेळेस अठरा पगड जाती बलुतेदारांना बरोबर घेऊन राज्य स्थापन केलं निर्मिती केली सगळ्यांना बरोबर घेऊन गेले त्याच विचारधारेने राजर्षी शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाविभूतींच्या विचारांनीच आम्ही पुढे चाललेलो आहे त्याच्यामुळं असं कदापिही आमच्या महायुतीच्या सरकारच्या वतीनं माध्यमातन असं कुठल्या घटकावर अन्याय होणार नाही अरे मी सांगितलं ना अरे हे सगळंच का का बांडेला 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 तर ती तक्रार मुख्यमंत्र आमच्या सगळ्यांच्या देखत करायची म्हणजे मग ती तक्रार केली का नाही ह्याच्यात काय होतं काहींना बातम्या द्यायला विषय नसतात मग अशी बातमी आली की मग विषय मिळतो आणि मग बातम्या सुरू होतात पण आम्ही एकोप्याने कारभार करतो त्याच्यामध्ये कुठं भांड्याला भांडं लागत असेल तर आपण त्याच्यातनं मार्ग काढू पण कारण नसताना गैरसमज निर्माण करून समाजामध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये नागरिकांच्यामध्ये पत्रकार मित्रांच्यामध्ये कुठल्या गोष्टीला वाव बीड जिल्ह्यामध्ये आमदारांना कोणी सांगितलं कुठल्या कुठं सांगितलं अरे संजय शिरसाट मी मगाची उत्तर दिलं तुला कळत नाही का रे एक उत्तर दिलेलं आमदार संजय शिरसाट आमदार नाही ते मंत्री आहेत छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री जिथं जे चुकीचं चाललेलं असेल उद्या बीड असू दे पुणे असू दे महाराष्ट्र असू दे तू देखील काही चुकीचं केलं तर ॲक्शन घेतली जाई कारवाई केली जाई त्याच्यामध्ये जो कोणी गोष्टी असेल त्याच्या संदर्भातले निर्णय घेतले कौतुक तुला काय वाईट वाटत त्यांनी कौतुक केलेलं अरे ज्यांच्या ज्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून ज्यांना ज्यांना योग्य काही करावं असं वाटतं ते त्यांनी करावं तो हो त्यांना अधिकार दिलाय तुला कसं बातमी दाखवण्याचा अधिकार दिलाय ना कुठली बातमी दाखवायची कशी तशा पद्धतीनं त्यांना जे वाटत ते ते बोलून वैयक्तिक प्रश्न आहे त्यांना मी कसं काही उत्तर मला त्या गोष्टी लक्षच बोलायचं मला मला ते जे काही संभाषण झालेलं आहे ते अजिबात आवडलेलं नाही इतकी आपल्याला महाराष्ट्राचा जो यशवंतराव चव्हाण साहेबांना पण मी आता समजतात म्हणजे त्यांच्या पुढं न तपास झालं त्यांना पुष्पहार पुतळ्याला अर्पण केला सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण कसं असलं पाहिजे सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे प्रत्येकाने काय वाक्य बोललं पाहिजे कशा पद्धतीनं बोललं पाहिजे हे प्रत्येकाला तारतम्य असलं पाहिजे काही विकृती असती त्या विकृतीला फार महत्त्व देण्याचं कारण नाही एकेकाने विचारलं नाही पुणे पोलिसातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती आरोप होताना दिसत आहेत मग ते तत्कालीन पोलीस अधिकारी आहेत काही विद्यमान पोलीस अधिकारी आहेत आरोप होताना दिसले त्या आरोपात तथ्य एक मिनिट त्या आरोपात तथ्य असेल तर आमच्या राज्याचं गृह विभाग आणि ते जी ज्यांच्यावर जबाबदारी ते देवेंद्रजी फडणवीस साहेब योग्य ती कारवाई करते तुमचा वर्धापन दिन आहे दहा जून तिकडं तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आहे ते पण वर्धापन दिन सव्वीसा दो, दो, दो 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 पुणे दोघे राष्ट्रवादीची स्थापना दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला झाली त्याच्यामुळे दोघांचाही वर्धापन दिन सव्वीस तारखे सव्वीसावाच येणार ना नाही नाही असं उगीच कुठले तरी वाद काढू नको मी काही त्याला उत्तर देणार नाही त्यांनाही करण्याचा अधिकार वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार आहे आणि मलाही वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार शिवसेना एकत्र आले एकत्र येणं गरजेचं आहे राज ठाकरे साहेब मनसेचे प्रमुख आहे उद्धव ठाकरे साहेब उभाट्याचे प्रमुख आहे इंजन आणि मशाल त्या दोघांच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा अधिकार आहे नीट चर्चा करून काय उपयोग आहे दोन्ही काय त्या संदर्भात ती दोघ निर्णय घेतील ना तुला काय पोटल अरे बाबा त्याच्या संदर्भात निर्णय त्या त्या पक्षाचे नेते घेतील ना मी तुम्हाला खरंच सांगतो पत्रकार मित्रांनो अलीकडे तुम्हाला टी आर पी वाढवणारे विषय त्या ठिकाणी मिळत नाही म्हणून तुम्ही आम्हाला मग थांबवता आणि आणखी पुढे घेता आणि काहीतरी प्रश्न हे बाबा तुम्हाला त्यांना जे काय वाटतं ते त्यांनी म्हटलं तो त्यांचा अधिकार आहे ना मी म्हटलंय का तसं महाराष्ट्रात दोन ब्रँड आणि प्रवासा ब्रँड कधीच संपणार नाही अरे बाबा तिसरा ब्रँड तुला माहिती नाही तुझा तिसरा ब्रँड आहे अरे बाबा त्या एक आहे एक मिनिट थांबा ज्या एजन्सी निर्माण केलेल्या आहेत ज्यांना स्वायत्तता दिलेली आहे ज्यांना चौकशी करण्याचे अधिकार दिलेले आहेत उद्याच्याला इन्कम टॅक्सवाले असतील ईओडब्ल्यू वाले असतील वाले असतील ईडीवाले असतील सी आय डी वाले असतील सी बी आयवाले असतील यंदा जो अधिकार दिलेला आहे त्या पद्धतीने होणार ना जर त्याच्यामध्ये काही चुकीचं घडलेलं असेल तर पुढचे ऍक्शन होतील चुकीचं घडलेलं नसेल तर ते सगळी त्याची तपासणी करतील आणि सोडून देतील घोषित केलेला होता तुमच्या सरकारने तो त्यामुळे निविदा रद्द झालेला आहे त्यामुळे यंदाचा पावसाळा सुद्धा मला हे बघ सगळं काही माझ्या डोक्यात कॉम्प्युटर सारखं नाहीये हा विषय तू नवीन काढलेला आहे त्याच्यामध्ये माहिती घेऊन तुला उत्तर देतो पालकमंत्री म्हणून माहिती घेऊन पत्रकार म्हणून तुला उत्तर देईल चा दे चार आकडे घटना देणार तो, तो, तो न्यायालयाचा अधिकार आहे न्यायालयाने आम्हाला आहे आम्ही न्यायालयाला तशा पद्धतीनं जे काही करणार आहोत किंवा त्यांच्या ज्या काही सूचना त्या पद्धतीनं त्यांना सांगू ते त्या त्यांनी सांगितलेल्या काळात तर सोन्यासारखं असेल तर ते आम्हाला करावंच लागेल आणि तेवढ्या ते कमी काळात शक्यच नसेल तर तसं आम्हाला लक्षात आणून द्यावं लागेल ते आम्ही देऊ काळजी करू त्यांच्या काळामध्ये जास्त शस्त्र परवाने साडेपाचशे शस्त्र परवाने दिले सगळ्यांची चौकशी सुरू मी बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं परवानगी काय काय दिलेले त्याचा आढावा घेतो आहे त्याच्यातले बरेचसे शस्त्र परवाने देण्याच्या योग्यतेचे नव्हते ते आम्ही रद्द केलेले तसं मी पुण्यात दोन्ही सिपींना आणि एस पींना पण सांगितलेले त्याचा फेर आढावा घ्या जसं परवा तुमच्या एका पाहणीत आलं की जी एक इथं नाकारलं पण सतेज पाटील राज्यमंत्री असताना त्यांनी ते ओव्हर रूल केलं त्यांना तो ओव्हर रूल करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी ते दिलं अशा प्रकारे जे काही घटना घडल्यात त्याचा आपण फेर आढावा घेऊ आणि त्याच्यात एखाद्या काही लोकांना द्यायला नको असताना दिलं गेलं तर बनाव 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 ते रद्द करू युवासेनेचा पदाधिकारी अरे ते चौकशी करते ना पोलीस आता मला माहिती आहे मी त्याला विचारू काय बाबा उभे बनाव केला त्या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा चौकशीचं काम करेल आणि त्या चौकशीमध्ये जे काही तथ्य पुढे येईल आणि जे काही चुकीचं घडलं असेल तशी कारवाई भाऊ पुणे विचारलं कुणी विचारलं पुणे विचारलं मोठा भाऊ छोटा भाऊ नाही एकशे पाच म्हणतो एकशे पाच प्रत्येकाला सर्व पक्षांना सगळ्या जागा लढण्याचा अधिकार आहे प्रत्येक तसं मांडूही शकतं ज्यावेळेस निवडणुकाचं ॲक्च्युली फॉर्म भरण्याची वेळ येईल त्यावेळेस आम्ही महायुती म्हणून तिघाही पक्षांचे प्रमुख एकत्र बसू रामदास आठवलेजी आणि इतर आमचे सहकारी आहेत त्यांनाही त्याच्यात विश्वासात घेऊन तो निर्णय आमचा आम्ही घेऊ त्यावेळेस सांगू आत्ता काही इतकी घाई करण्याचं कारण नाही पण आता प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं पक्ष संघटना वाढवण्याच्याकरता सभासद नोंदणीच्याकरता आ, काम करतायत आणि तो काम करण्याचा प्रत्येकाला अधिकार अधिकारही मोठा आहे पुढल्या एप्रिलची मी परवाच्याच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सूचना केल्या जसे पंचनामे होऊन प्रस्ताव त्या तालुक्यातून जिल्ह्याला जिल्ह्यातून विभागीय आयुक्तालयात आणि तिथून मंत्रालयात येतील तसे तसे आम्ही मान्यता देतोय बऱ्याचशा ठिकाणी पशुधन जे काही दगावलं त्यांचे चेक गेलेले आहेत त्यांच्या अकाऊंटला गेलेले आहेत वाटल्यास